पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन. श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन. मुखी विठ्ठलाचा गजर सारी वैष्णव आनंदली. मुखी विठ्ठलाचा गजर सारी वैष्णव आनंदली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र देहून तुकोबाच्या आगमन. श्री क्षेत्र देहून तुकोबाचे आगमन. ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली. ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली.
पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. थाटात निघाली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. थाटात निघाली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र सासवंडाहून माऊली बंधू सोपान. श्री क्षेत्र सासवंडाहून माऊली बंधू सोपान. धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मनदीच्या टाळी झाली. धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मनदीच्या टाळी झाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. थाटात निघाली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. धन्यवाद.